गुडघ्याचा आणि खुब्याचा प्रॉब्लेम, दोन्ही प्रॉब्लेम एकाच माणसाला एका वेळी होऊ शकतात का?
होऊ शकतो. हे खूप कॉमन आहे. बेसिकली हे जे त्रास आहे त्याला आपण अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस म्हणतो. हे अनुवंशिक असतो किंवा जे सांधेवातचे पेशंट असतात त्यांना मल्टिपल जॉईंट्स बॉडीमध्ये तयार, म्हणजे लहान जॉईंटपासून सगळे जॉईंटला झीज होऊ शकते आणि इन्फ्लेमेशनमुळे तो जॉईंट खराब होऊ शकतो. काही पेशंट आमच्याकडे, तुम्ही आता एक पेशंट आहे आम्ही केला होता, तिला दोन्ही खुबे आणि दोन्ही गुडघे पूर्ण खराब होते. तिचं वय 27-28 वर्षाची बाई होती. ती अजिबात चालत नव्हती. स्ट्रेचरमध्ये आमच्याकडे आली होती आणि we did all four joints in the same admission. म्हणजे दोन्ही खुबे आणि दोन्ही गुडघे आम्ही त्याला रिप्लेसमेंट केले आणि now she is absolutely good, she is able to walk and सगळं करू शकते. तर तसं आहे. तर हे जे सांधेदुखी आहे ते खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. आणि कसं आहे की लोकांना खूप गैरसमज आहे की एकदा सांधे जमी झाला, दुखी झाला की त्याला ट्रीटमेंट नाही आहे किंवा त्याला लेप लावणं किंवा काही गोळ्या घेणं त्यांनी बरं होऊन जाईल. तर त्याला भरपूर ऑप्शन्स आहे. तर तुम्ही योग्य ट्रीटमेंट योग्य वेळेवर घेतली की ते त्रास वाढणार नाही.